नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बाहीची आकृत्या शिकवणार आहेत. तर आपल्याला आज फुगा बाही घ्यायची आहे, हाफ बाही घ्यायची आहे आणि लांब बाही घ्यायची आहे. ही बघा, ही लांब बाहीचं आहे. तर लांब बाहीची आकृती मी सांगणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही पेपर, टेप आणि पेन घेऊन, हे बघा असा पेपर घेऊन घ्या, टेप घेऊन घ्या जवळ आणि माझ्याबरोबर चला आकृती काढायला शिका. मग तुम्ही आता छान अशी मी सोप्या पद्धतीने तुमच्या कोणत्याही ब्लाऊजला बाही बसवता येईल अशी सोपी पद्धत सांगणार आहे. तर चला तर मग आता आपण पेपर आधी, सगळ्यात आधी मी तुम्हाला पेपर दाखवत आहे. हा बघा, हा पेपर आहे, हा पेपर आहे. पेपर तुम्ही असा पण घेऊ शकतात. या ठिकाणी आपण 1 ते 2 इथे हे जे आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही बघा अशा पद्धतीने डायरेक्ट हा खेटून खेटून अंतर घ्यायचं आहे. हे बघा, हे डायरेक्ट असं खेटून आणि अंतर घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला आकृती काढायची आहे. तर आधी आपण तुम्हाला मी पेपरवर कसं घ्यायचं ते, तर पेपरवर तुम्हाला बाही जेवढी घ्यायची तेवढी या पद्धतीने बघा अशा पद्धतीने तुम्ही पेपरवर इथे हे बघा ह्या ठिकाणी ठेवली मी. इथे इथे जी बाही आहे तुम्हाला हे बघा ह्या ठिकाणी तुम्हाला किती बाही घ्यायची तेवढी बाही तुम्ही हे बघा इथे 10.5 11 तुम्हाला जितकी बाही घ्यायची तेवढी इथे ह्या ठिकाणी अशी एक किनारीवर बारीक रेष ओढून घ्या. या ठिकाणी बघा तुम्हाला लाल पेनाने मी ओढलेली दाखवत असेल अशी बाहीची. तर आपण ही तुम्ही पेपरवर काढा आणि मी फळ्यावर काढते. तर अशा पद्धतीने किंवा वहीवर काढा. तर अशा पद्धतीने आपण आकृती शिकणार आहोत आधी. तर आता मी हा पेपर बाजूला ठेवत आहे आणि तुम्हाला आकृती शिकवणार आहे इथे फळ्यावर. तर सगळ्यात आधी मी आकृती एक काढलेली होती, ती पुसून टाकते आणि तुम्हाला आधी बाही दाखवते की हे बघा हे ब्लाऊज आहे माझं कडे. हे बघा या ठिकाणी इथे ब्लाऊज आहे, ही बाही आहे. ह्या बाहीची जितकी लांबी घ्यायची, आता ही बाहीची लांबी 10 आहे. ही बघा ही बाहीची लांबी 10 आहे. याला दुमडपट्टीसाठी 1 इंच लागतं, ते तुम्ही घ्या. आणि हा इथे दंडघेर, हे बघा या ठिकाणी दंडघेर हा किती आला माझा, 6 आलेला आहे. 6 आलेला आहे. त्याचा दुप्पट म्हणजे अंगावर जर घेतलं तर 12 येतो, तर असाच तो 6 आलेला आहे. तर चला तर मग आपण आता याच्या फळ्यावरच आकृती काढणार आहोत. तर आपण आता फळ्यावर आकृती तुम्हाला मी शिकवणार आहे थोडीशी.
दिसत असेल तुम्हाला व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. तर आपण इथे आधी आता सगळ्यात आधी इथे बाहीची लांबी मी म्हटलीच की 10 इंच घेणार आहेत. हे बघा या ठिकाणी 10, तुम्हाला पेपर डायरेक्ट पेपरावर किनारीवर रेष ओढायची आहे. इथे 10 आणि मार्जिनसाठी 1 इंच, तर आपण इथे 11 इंच बाही लांबी घेतलेली आहे. तर आता हा दंडघेर, तुम्हाला दंडघेर सुद्धा मोजून दाखवला. तुमच्याकडे जे ब्लाऊज असेल, तुमच्या जे मापाचं ब्लाऊजाला तुम्हाला काढायचं असेल त्याच्या पद्धतीने इथे आला 6, तर 12 आला म्हणजे निम्मा 6. तर आपण ह्या ठिकाणी इथे 6 इंचावर इथे खून करून घेणार आहोत. हे बघा या ठिकाणी इथे 6 इंच, ह्या ठिकाणी परत आपण इथे 6 इंच, तर हे झालेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे मार्जिनसाठी, आता तुम्ही म्हणाल मार्जिन घेतली नाही, तर इथे मार्जिनसाठी आपण इथे 1.5 इंच घेऊन घेणार आहोत. ह्या मार्जिनसाठी इथे आपण 1.5 इंच घेतलेला आहे. या ठिकाणी आपण इथे 1.5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे जी बाही लांबी घेतलेली असते त्याच्यात आपल्याला ह्या ठिकाणी 3 इंच, 3.5 इंचावर खून करायची आहे. तुमच्याकडे जे मापाचं ब्लाऊज असेल त्या मापाने ही आकृती काढा, अगदी ॲक्युरेट बसेल. त्याच्यानंतर इथे आपण 3.5 घेतलं तर आपण हा दंडघेर किती घेतला 6, तर आपण हा इथे परत 6 घेणार आहोत. या ठिकाणी परत आपण इथे 6 घेणार आहोत. या ठिकाणी आपण इथे 6 घेतलेला आहे. 6 घेतल्यानंतर याच्या पुढे 2.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला. याच्या पुढे 2.5 इंचावर आपल्याला इथे खून करायची आहे. अडीच किंवा 3, 3 तरी घेतलं तरी चालेल, 3 इंच घेतलं तरी चालेल मार्जिनसह, कारण तुमची मोठी ही जी मापाची जी बाही ही ही कितीची येते, ही 38 40 ह्या दोन मापांसाठी ही बाही येते. कारण माझं माप जे आहे ते 38 आणि 40, तर ह्या दोन मापांना ही बसते. त्याच्यामुळे इथे 2.5 इंचच्या ऐवजी तुम्ही 3 इंच घेतलं तरी चालेल. हे अंतर तुम्ही 3 इंच घेतलं तरी चालेल. बघा त्याच्यानंतर आपण हे जे अंतर घेतलं आहे ते आपण इथे लाईन ओढून घेणार आहोत. हे बघा या ठिकाणी आपण ही लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण 1 इंच अंतर पुढे घेणार आहोत. हे बघा या ठिकाणी 1 इंच, ही मी तुम्हाला थोडं पुसून टाकते. तर हे 1 इंच अंतर घेतल्यानंतर हा पॉईंट आपल्याला खाली जोडून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे जोडून घेतलेला आहे. जोडल्यानंतर आता ह्या अंतराचा मध्य आपल्याला ह्या दोघं अंतराचा मध्य काढायचा आहे. अंतर किती आलं आपलं? 7.5. 7.5चा मध्य काढायचा आहे. 7.5चा मध्य येत नसेल तर अशा पद्धतीने आपण इथे टेपवर हे 7.5 इंच आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं भाग, हे जे अंतर आपलं 3.5 आलंय तेवढंच हे 3.5 इंच वरती घ्यायचं आहे. हे बघा, हे 3.5 इंच वरती घ्यायचं आहे. हे घेतलं आपण, हे 3.5 इंच अंतर वरती घेतलं. हा टेप तसाच ठेवलेला आहे. या ठिकाणी परत इथे 1 इंच आहे, इथे 1 आणि इथे 2, 1 आणि 2 वर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. आपण इथे 1 आणि इथे 2, म्हणजे ह्या ठिकाणापासून 1 इंच, ह्या ठिकाणापासून 1 इंच आणि ह्या ठिकाणापासून आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. हे बघा, ह्या ठिकाणापासून 1.5 इंच घेतलेला आहे. परत ह्या दोघांचा मध्य घ्यायचा आहे. ह्या दोघांचा मध्य आपला किती आला आहे? 4. त्याचा मध्य जितका आला तितका ह्या ठिकाणी आपण इथे मध्य आलेला आहे. तर आता मच्छी कट तो देता येत नाही बऱ्याच जणांना, तर अगदी सोपा आहे. बघा, हा पॉईंट याला जोडायचा, हा पॉईंट याला जोडायचा आणि हा आकार किती इझी आहे. म्हणजे आपण इथे 1.5 इंच घेतला, त्याला हा पॉईंट जोडला, नंतर हा जोडला, नंतर हा जोडला, अगदी सोपं. आता दुसरा आकार, हा असा, हा असा आणि हा असा झाला. ही अशा पद्धतीने आपण इथे ही आकृती काढलेली आहे. बाहीची, लांब बाहीची, ही बाहीची आकृती आपली 11.5 इंच आलेली आहे. ही बाहीची लांबी किती आली? 11 मार्जिंग, म्हणजे 10 इंचाची बाही, त्याच्यात 1 इंच मार्जिंगसाठी. तर आता कटिंग कशी करायची तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर या ठिकाणी बघा, ही घडी असते, ही तुमची ही पेपरची, तुमची ही पेपरची घडी ही कापायची नाही. ही पेपरची घडी ही बघा, ही घडी कापायची नाही. तर ह्या ठिकाणाहून बघा, ह्या ठिकाणापासून असं, या ठिकाणापासून असं आणि असा आकार कापायचा आहे. बरं, हा मागचा भाग आधी कापल्यानंतर बाही फोल्ड करायची आणि मग पुढचा आकार कट करायचा. तर ही झाली आपली लांब बाही. आणि ह्या ठिकाणी घडी, घडी मी तुम्हाला इथे घडी, इथे घडीची घडी येते. आता याच्यानंतर आपल्याला फुगाबाही कशी करायची, अगदी सोप्या पद्धतीची फुगाबाही आहे ती आपण सांगणार आहोत तुम्हाला. मी ती बाहीसुद्धा फुगाबाही कशी करायची ती सांगणार आहे. तुम्ही चॅनलला जर माझ्या नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला काही वाटत असेल तर कमेंट्स जरूर करत चला. तर अशा पद्धतीने आता आपल्याला फुगाबाही कशी काढायची ते सांगणार आहे मी. चला तर मग आपण ही बाही आता पुसून टाकणार आहोत आणि फुगाबाही करणार आहोत. तर हे बघा, ही आपण आता पुसून टाकलेली आहे.
तर फुगाबाही, आता फुगाबाही काहींना किती लागते, काहींच्या आवडीप्रमाणे असते, तुम्हाला किती लागते. तर आपण इथे साधारण इथे फुगाबाहीची उंची 5 इंच घेणार आहोत. ही फुगाबाहीची उंची इथे आपण 5 इंच घेणार आहोत. इथे 5 इंच घेतली आणि अर्धा इंच मार्जिन, म्हणजे ही 5.5 इंच ही फुगाबाही घेतलेली आहे. तर आता इथे आपण 38 छातीच्या मापाची शिकलेली आहे बाही पहिली. तर आता हिला आपण आहे ना तर 34 छातीच्या मापाची बाही शिकणार आहोत. ही फुगाबाही 34च्या मापाची करणार आहोत. तुमच्या जे माप असेल किंवा मी तू 34 शिका, तुम्हाला जे तुमचं माप असेल ते घ्या. तर तुमचं छाती 28, 30, 32 त्याचा 1/4 28, 30, 32 कोणत्याही मापाचा. तर आता आपण मी 38ची घेतली, 38चा 1/4 9.5 आलेला आहे. तर 9.5 आलेला आहे, तर तो 9.5 हे अंतर इथे आपण घ्यायचं आहे. हा इथे 9.5 आला आणि त्याच्यात आपल्याला 1, 2, 3, 4 इंच मार्जिन मिळवलेली आहे आपण इथे 4 इंच. म्हणजे बघा 1, 2, 3, 4 इथे आपण इथे 4 इंच ही मार्जिन घेतलेली आहे. म्हणजे छातीचा 1/4 अधिक 4, छातीचा 1/4 अधिक 4 असं घेतलेलं आहे. तुम्हाला परत आता याच्यावर तुम्हाला बाही काढायची असेल, तुम्हाला म्हणाल की तुम्ही आम्हाला फुगा बाही कशी काढायची हे सांग, पेपरला परत तुम्ही या पद्धतीने घ्या. पेपरला परत तुम्ही अशा पद्धतीने बघा, इथे घडी आणि ही बघा पूर्ण पेपरमध्येच ही आकृती बसते आपली, इथपर्यंत पूर्ण पेपरमध्येच ही आकृती. हे बघा ही बाही येते एवढी आणि इथे 9.5 आणि त्याच्यात हे एवढं हा अशी इथे आकृती येणार आहे. ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपली ही घडी, ही घडीच तशीच, तर ही अशी आकृती काढायची आहे तुम्ही पेपरावर. तर ह्या पद्धतीने तर आपल्याला आपण इथे किती घेतलं 5.5, इथे पण 5.5, आपण इथे 5.5. तर ह्या ठिकाणी आपण हा 5.5 5.5चा हा आपण आयत आखून घ्यायचा आहे. हा आयत आखून घेतलेला आहे. हा बघा हा आयत आखून घेतलेला आहे. तर हा आयत आखल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला आता फुगाबाही करायची कशी ते सांगते. हा आयत आपण छातीचा 1/4, छातीचा 1/4 9.5 अधिक 3 ते 4 इंच, ह्या ठिकाणी 9.5 आणि 3 ते 4 इंच मिळवलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपल्याला 3.5 इंचावर इथे आता आपण खूण करणार आहोत. इथे ह्या ठिकाणापासून 3.5 इंचावर खूण करायची आहे.
मी हे पुसून टाकलेलं आहे. हे ह्या ठिकाणापासून 3.5 इंच अगदी सोपी आहे. तुम्ही कोणत्याही मापाला ही बाही लावू शकतात. तुम्ही 34ला लावता, 28 लावा, 30 लावा, 32 लावा, कोणत्याही मापाला ही बाही लावू शकतात. ह्या ठिकाणापासून बघा, ह्या ठिकाणापासून 2.5 ते 3 इंच अंतर हे आपल्याला स्ट्रेट घ्यायचं आहे. हे 2.5 ते 3 हे घेतल्यानंतर फक्त अलगद असा आकार द्यायचा आहे. बघा, हा आकार आपल्याला असा द्यायचा आहे. ही झाली आपली फुगा बाही. याच्यात आपण इंच मग तुम्ही ह्या ठिकाणी इथे चुन्या घेऊ शकतात. तुमचा मोंढा किती असेल त्याच्यावर. आता तुमचा मोंढ्याचा आकार जर किती असेल, 6 7, आता 7 असेल तर तुमच्या एवढ्या फुगा येऊ शकतो. याच्यात ह्या चुन्या येऊ शकतात एवढ्या. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही चुन्या घेऊ शकतात, ह्या ठिकाणी तुम्ही तिथे चुन्या घेऊ शकतात. हे बघा, ह्या ठिकाणी तुमचा दंडघेर किती, या ठिकाणी आपण इथे अर्धा ते 1 इंच अंतर घेऊन इथे कट मारणार आहोत. इथे 1 इंच अंतर घेऊन आणि इथे एवढा कट घेतलाय. तुम्ही ह्या ठिकाणी सुद्धा चुन्या घेऊ शकता. आणि तुम्हाला इथे खाली काट लावायचा असेल तर तुम्ही दंडघेर, आता दंडघेर तुमचा किती आहे या ठिकाणी, दंडघेर जर तुमचा 6 असेल तर 6 आणि त्याच्यात 1.5 इंच ठेवा, 7.5 इंच हा दंडघेर ठेवून घ्यायचा. 7.5 म्हणजे तेवढ्या चुन्या घेऊन घ्यायच्या आणि 7.5 इंच हा दंडघेर ठेवायचा. 7.5 7.5 पूर्ण दंडघेर शिवताना हा 15 इंचाचा पूर्ण दंडघेर राहू द्यायचा आणि बाकीच्या चुन्या. तर हा बघा, हा 15 इंच आलेला आहे दंडघेर. ह्या इथे समजा इथे तुम्ही चुन्या घेतल्या तर हा 15 इंच आलेला आहे, ह्या चुन्या येणार, हा 15 इंच येईल. आणि अशा पद्धतीने आता याची कटिंग कशी करायची, या ठिकाणी आपण इथे कट करायचा, इथे करायचा आणि इथे करायचा. इथे कापायचं नाही, इथे घडी, इथली घडी, ही घडी मेन. तर अशा पद्धतीने आपण आता फुगाबाही शिकलेलो आहोत. आणि याला तुम्हाला खाली काट लावायचा असेल तुम्ही इथे काट लावू शकता. तुमचा दंडघेर जितका असेल 7.5, हे बघा या ठिकाणी तुम्ही इथे ह्या चुन्या घेऊन आणि एवढा तुम्हाला जितकी बाही, आता ही जी जी तुमची बाही 5 इंच आहे, तुमचा काठ किती आहे तेवढी तुम्ही बाही घेऊ शकतात. ही बाही आता तुमचा जर काठ अगदी छोटा, आता हा काठ जर असा छोटा असेल 2 इंचाचा 2.5 इंचाचा, तर ही बाहीची उंची तुम्ही वाढवा, ही बाहीची उंची तुम्ही वाढवून घ्यायची, काठ बघून घ्यायचा आणि काठामध्ये मार्जिन ठेवायची. या पद्धतीने आपण आता फुगा बाही तुमच्या लक्षात आलीच असेल, कटिंग करायची सुद्धा लक्षात आली असेल. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे फुगा बाही सांगितलेली आहे. तर आपण आता काही बायकांना जे आहे ती 3 इंचाची बाही कशी लागते त्याच्यासाठी ती काढणार आहोत आपण आता 3 इंचाची बाही. तर काहींना अगदी त्या म्हणतात की आम्हाला अगदी छोटीशी बाही पाहिजे, तर आता ही ती 3 इंचाची घ्यावी लागते. तर 3साठी आपल्याला 4 इंच अंतर तरी मेन असतं.
3 इंचाच्या बाहीसाठी 4 इंच अंतर तरी घ्यावं लागतं. तर तिथे पण तसंच करायचं. ह्या ठिकाणी आता इथे दंडघेर आहे, इथे दंडघेर इथे 6 आलेला आहे, त्याच्यात आपण इथे मार्जिन घेणार आहोत. इथे मार्जिन घेतली 1 इंच हे घेतलं. त्याच्यानंतर हे जे अंतर आहे हे अंतर आपण इथे 3 इंच घेणार आहोत. हे 3 इंच आलं तर हे 3, तर ह्याच ठिकाणी परत आपण इथे 6 इंच, या ठिकाणी 6 इंच आणि याच्या पुढे परत 2.5 ते 3 इंच, या ठिकाणी 2.5 ते 3 इंच त्याच पद्धतीने या ठिकाणी आलं आहे बघा. आणि या ठिकाणापासून परत 1 इंच आणि हा आकार आलेला आहे. अशा पद्धतीने हे झालेलं आहे. ही 3 इंचाची जी तुमची बाही 3 इंचाची घ्यावी लागते, पण मापाला ती 4 इंचाची घ्यावी लागते. तर आता परत ह्या दोघांचा मध्य काढायचा. ह्या दोघांचा मध्य आलेला आहे 3.5. या ठिकाणी हा मध्य काढायचा, परत हे अंतर तेवढंच वर घ्यायचं. तर आता याला आपल्याला 2 आकार द्यायची गरज नाही. ह्या बाहीला आपल्याला 2 आकार द्यायची गरज नाही. ह्या दोघांचा मध्य, ह्या दोघांचा मध्य, ह्या ठिकाणी मध्य, ह्या ठिकाणचा मध्य, ह्या दोघांचा मध्य आणि ह्या ठिकाणापासनं परत 1.5 इंच घेऊन आणि फक्त एक आकार द्यायची गरज आहे. हे बघा, एकच आकार द्यायचा. 3 इंचाच्या बाहीला फक्त एकच आकार द्यायचा. तर 3 इंच कशी ही बरोबर आपण इथे बघा, इथे मार्जिन जाणार आहे, इतकी मार्जिन जाईल, इतकी मार्जिन जाईल आणि ही बरोबर 3 इंचाची बाही आली की नाही, कारण वरती अर्धा इंच खाली अर्धा इंच, ही बरोबर 3 इंचाची बाही. तर अशा पद्धतीने आपण आज 3 प्रकारच्या बाह्या शिकलो. तुम्हाला अजून काय शिकायचं आहे ते मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि मी असा शिवण क्लास घेण्याचा नेहमी प्रयत्न करत राहते. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.